नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो. आज आपण बोलणार आहोत 10वी बोर्डाच्या परीक्षेबद्दल, कारण एक खूप मोठी आणि महत्वाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्र राज्य मंडळाने ना 2026च्या SSC परीक्षेसाठी काही मोठे बदल जाहीर केले आहेत. मग आता अजिबात वेळ न घालवता हे बदल नेमके आहेत तरी काय आणि महत्वाचं म्हणजे याचा आपल्या अभ्यासावर काय परिणाम होणार आहे, चला हे सगळं एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. आता मला माहितीये, ही बातमी ऐकल्याबरोबर सगळ्यांच्या मनात पहिला प्रश्न काय आला असेल? अरे देवा, म्हणजे आता परीक्षा अजून अवघड होणार का? बघा, खरं सांगायचं तर हो, पेपर थोडा वेगळा आणि चॅलेंजिंग म्हणजे आव्हानात्मक नक्कीच असणार आहे. पण घाबरून जाण्याचा बिलकुल कारण नाही. कारण एकदा का आपल्याला कळलं ना की हे बदल का केले जात आहेत, की मग तयारी कशी करायची याचा रस्ता आपोआप सापडतो. हो, आणि एक गोष्ट अगदी स्पष्ट करतो. हे काही असे किरकोळ छोटे मोठे बदल नाही आहेत. बोर्डाने चक्क परीक्षेच्या मूळ ढाच्यातच म्हणजे थेट मुळालाच हात घातलाय आणि यामागे उद्देश फक्त एकच आहे, परीक्षेचा दर्जा वाढवणं आणि तिला भविष्यासाठी तयार करणं. तर या मोठ्या बदलांमागे ना बोर्डाची तीन मुख्य ध्येय आहेत. पहिलं म्हणजे परीक्षा जास्त सुरक्षित म्हणजे सिक्युअर करायची आहे. दुसरं, ती सगळ्यांसाठी निष्पक्षपाती म्हणजेच एकदम फेअर असावी. आणि तिसरं, जे आपल्यासाठी सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे परीक्षा आता घोकंपट्टीवर अवलंबून न राहता संकल्पना खऱ्या अर्थाने किती समजल्या आहेत यावर आधारित असणार आहे. चला तर मग बघूया विभाग 1, विचार करण्याची एक नवी पद्धत. यात आपण प्रश्न समजून घेणार आहोत. तर आता आपण थेट या बदलांच्या हृदयावर म्हणजे सगळ्यात महत्त्वाच्या भागावर बोलूया. सगळ्यात मोठा बदल कुठे होणार असेल तर तो आहे थेट प्रश्नपत्रिकेत. आणि हा बदल असा आहे जो विद्यार्थ्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीलाच एक नवी दिशा देणार आहे. तर आता प्रश्नपत्रिकेत उपयोजनात्मक म्हणजे ॲप्लिकेशन बेस्ड प्रश्नांवर जास्त जोर दिला जाणार आहे. आता याचा सरळ सोपा अर्थ काय? तर आतापर्यंत महत्त्वाचं होतं काय, आता महत्त्वाचं ठरणार आहे कसे आणि का. म्हणजे असं बघा, फक्त पुस्तकातली माहिती जशीच्या तशी पाठ करून लिहायची आणि मोकळं व्हायचं, ते दिवस आता गेले. आता तपासलं जाणार आहे की एखादी संकल्पना किती खोलवर समजली आहे आणि ती एखाद्या नव्या वेगळ्या सिच्युएशनमध्ये वापरता येते की नाही. आणि ह्या मागचं कारण खूपच जबरदस्त आहे. बोर्डाला आता रोट लर्निंग म्हणजे आपली पोपटपंची किंवा जी रटा मारण्याची पद्धत आहे ना, तिला पूर्णपणे थांबवायचं आहे. ह्या सगळ्या बदलातून जर एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती ही आहे, ज्यांना विषय खऱ्या अर्थाने समजतो त्यांनाच आता चांगले मार्क मिळणार आहेत. सिंपल. आता हे उदाहरण बघा, इथे सगळा फरक अगदी स्पष्ट होईल. जुना प्रश्न कसा असायचा? प्रकाश संश्लेषणाची व्याख्या करा. झालं, उत्तर पाठ केलं की विषय संपला. पण आता नवीन प्रश्न कसा येऊ शकतो?
तर निसर्गामध्ये ऑक्सिजनचं संतुलन राखण्यासाठी प्रकाश संश्लेषण कसं मदत करतं ते स्पष्ट करा. पाहिलात फरक? इथे फक्त व्याख्या लिहून चालणार नाही, तर ती प्रक्रिया निसर्गात काय काम करते, तिची भूमिका काय आहे, हे सगळं समजावून सांगावं लागेल. आणि इथेच तर खरी समज तपासली जाणार आहे. आता बघूया विभाग 2, निष्पक्षपातीपणाचा एक नवीन स्तर. आणि यात आपण बघणार आहोत परीक्षा हॉलमधले बदल. कारण बघा, फक्त प्रश्न चांगले असून चालत नाही, बरोबर? परीक्षा देण्याची जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती सुद्धा एकदम पारदर्शक, एकदम क्लिअर असायला हवी. म्हणूनच आता आपण बघूया की परीक्षा केंद्रांवरच्या वातावरणात नेमके काय बदल होणार आहेत. ह्या नवीन नियमांचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. परीक्षेमधले कॉपीसारखे जे गैरप्रकार आहेत ना, ते पूर्णपणे थांबवायचे, जेणेकरून जो प्रत्येक विद्यार्थी प्रामाणिकपणे कष्ट करतो, अभ्यास करतो, त्याला समान संधी मिळेल आणि त्याच्या मेहनतीचं खरं चीज होईल. आणि हे करण्यासाठी बोर्डाने दोन अगदी ठोस पावलं उचलली आहेत. स्टेप नंबर 1, आता प्रत्येक परीक्षा केंद्रावर असणार आहे CCTV कॅमेऱ्यांची नजर. आणि स्टेप नंबर 2, प्रत्येक परीक्षा हॉलमध्ये आता असेल दुहेरी पर्यवेक्षण, म्हणजे डबल सुपरव्हिजन. हो, अगदी बरोबर. आत्तापर्यंत प्रत्येक परीक्षा हॉलमध्ये एक सुपरवायझर असायचा, पण आता तिथे असतील दोन सुपरवायझर. यामुळे कॉपीसारख्या गोष्टींना तर आळा बसेलच, पण त्याचबरोबर परीक्षेची शिस्तसुद्धा अधिक काटेकोरपणे पाळली जाईल.
ठीक आहे, आता पुढचा विभाग आहे विभाग 3, पुढील वाटचाल. आणि यात आपण बघणार आहोत की आता तयारी कशी करायची. म्हणजे इतके सगळे बदल समोर दिसत असताना आपला गेम प्लॅन काय असायला हवा. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासाची पद्धत कशी बदलायची. चला, आता याच विषयावर बोलूया.
आता हे खरंय की 2026चा पेपर सुरुवातीला थोडा वेगळा आणि चॅलेंजिंग वाटू शकतो. का? कारण असे प्रश्न पहिल्यांदाच समोर येणार आहेत. पण कठीण या शब्दाला घाबरण्याऐवजी याकडे एक नवीन आव्हान म्हणून बघा. ही फक्त एक नवीन पद्धत आहे, जी एकदा सवयीची झाली की आपोआप सोपी वाटायला लागेल.
मग आता तयारीसाठी आपलं नवीन लक्ष कशावर असायला हवं? तर सगळ्यात पहिलं, प्रत्येक संकल्पनेमागचं का समजून घ्या. दुसरं, जे काही शिकला आहात ते ज्ञान नवीन परिस्थितीत कसं वापरायचं याचा सराव करा. तिसरं, फक्त व्याख्यापाठ करण्याच्या पलीकडे जा, त्याचा खरा अर्थ समजून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या बदलांची वाट बघत बसू नका. आपल्या अभ्यासाच्या सवयी आजपासूनच बदलायला सुरुवात करा.
तर मग ह्या सगळ्याचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे? एकच गोष्ट लक्षात ठेवा. हे जे नवीन बदल आहेत ना, ते पाठांतराला नाही, तर सखोल आकलनाला महत्त्व देतात. म्हणजे ही नवीन परीक्षा पद्धत घोकंपट्टी करणाऱ्यांसाठी नाहीये, तर जे विद्यार्थी विषय मनापासून समजून घेतात त्यांना बक्षीस देण्यासाठी बनवली आहे. ज्यांची समज पक्की त्यांचीच आता चांदी होणार आहे.
आणि शेवटी एक प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे. ही जी नवीन पद्धत आहे ती एक संधी आहे की एक आव्हान? या नवीन परीक्षा पद्धतीकडे एक अडथळा म्हणून पाहायचं की शिकण्याची आणि आपले ज्ञान अजून पक्कं करण्याची एक सुवर्ण संधी म्हणून? याचं उत्तर प्रत्येकाच्या तयारीवर अवलंबून आहे. तर मग या संधीचं सोनं करा आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.